नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण खव्याचा वापर न करता, रव्याचा वापर न करता, मिल्क पावडरचा वापर न करता आज आपण गव्हाच्या पिठाचे gulabjam बनवत आहोत. घरातील अवेलेबल साहित्यामध्ये हे gulabjam बनतात. चवीला तर खूपच छान लागतात. अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. या gulabjamमध्ये विशेष म्हणजे हे gulabjam 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतात. चवीला खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईकही करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. gulabjam बनवण्यासाठी सर्वात आधी पॅनमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला मंद गॅस करून गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. 1 पूर्ण कप आणि अर्धा कप गव्हाचं पीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. गॅस मंद करून हे गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये 5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. याचा संपूर्ण रंग बदलेल आणि सुगंध छान येईल इथपर्यंतच आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघा 5 मिनिट झालेले आहेत. गव्हाचं पीठ आपल्या अशा पद्धतीने भाजलं गेलेलं आहे. आता आपण हा पॅन बाजूला ठेवून देऊयात आणि एक कढई गॅसवरती ठेवून घेऊयात. यामध्ये जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं, म्हणजे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी 1.5 कप साखर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये 1.5 कप पाणी घालून घेऊयात आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. हा पाक आपण जास्त घट्टसर नाही करणार आहोत, साधारण चिकट होईल इथपर्यंतचा पाक आपण बनवणार आहोत. पाक आपला बनत आहे तोपर्यंत आपण भाजलेलं गव्हाचं पीठ एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे गव्हाचं पीठ मी संपूर्ण ताटामध्ये काढून घेतलंय. आता हे पीठ आपण थोडा वेळ असंच थंड होऊन देऊयात. हे पीठ मी थोडं पसरवून ठेवते म्हणजे पटकन थंड होईल. आपण पाहूयात आपला पाक तयार झालेला आहे का. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. इथे मी अख्खी वेलचीच थोडीशी क्रश करून यामध्ये घालून घेतलेली आहे. साधारण आपल्याला 5 मिनिट हा पाक तयार करून घ्यायचा आहे. अगदी एक तारी पाक नाही करायचा आपल्याला, चिकट होईल इथपर्यंतच हा पाक आपण बनवून घेणार आहोत. आपला पाक अगदी तयार झालेला आहे. आता आपण ही कढई ही बाजूला ठेवून देऊयात आणि याच गॅसवरती दुसरा एक पॅन ठेवून घेऊयात. आपल्याला हे gulabjam तळण्यासाठी तेल लागणार आहे. हेच तेल आपण यामध्ये गरम करायला ठेवणार आहोत. जेवढे gulabjam आतपर्यंत बुडतील एवढं कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. गॅस मंद ठेवलाय. आता आपण पीठ मळून घेऊयात. आपण जे गव्हाचं पीठ मगाशी ठेवलेलं होतं ते घेऊयात. संपूर्णपणे पीठ बघा थंड झालेलं आहे. आता या थंड झालेल्या पिठामध्ये थोड्या प्रमाणात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि 2 चमचे साजूक तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. जो चमचा आपण जेवताना वापरतो हा चमचा आपल्याला 2 वेळा तूप घालून यात घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे मी, म्हैशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं वापरलं तरी चालेल. या दुधामध्ये मी संपूर्ण साई घेतलेली आहे, म्हणजेच मलई घेतलेली आहे. मलाई सकट आपल्याला हे दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. थोडं थोडं दूध करून आपण याचा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. सुरुवातीला मी संपूर्ण साई म्हणजेच मलाई यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ यामध्ये छान असं एक जीव होईल इथपर्यंत मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने बघा गोळा आपला तयार झालेला आहे. संपूर्ण मिळून मला अर्ध्या कपाला थोडंसं जास्त दूध लागलेलं आहे हा गोळा बनवण्यासाठी. आता या तयार झालेल्या गोळ्याला थोडंसं तूप लावून घेऊया आणि पुन्हा एकदा तुपामध्ये छान असं मळून घेऊया, म्हणजे पीठ एकसारखं मऊसूद तयार होतं. आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपण याला आकार देऊन घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला gulabjam बनवायचे आहेत, लांबट गोल आकारामध्ये, तो आकार तुम्ही याला देऊन घ्या. मी अशा पद्धतीने बघा याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी निम्म्या पिठाचेच गोळे बनवणार आहे, राहिलेल्या पिठाचे नंतर बनवायचे. काय होतं, पीठ थोड्या प्रमाणात ड्राय होतं आणि तडकलेही जातात gulabjam, त्यासाठी राहिलेल्या पिठाचे आपण नंतर करायचे आहेत. आता हे तयार झालेले गोळे आपण गॅस मंद करून, जास्त कडकही नाही आणि जास्त गारही नाही अशा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मी जेवढे कढईमध्ये बसतायत तेवढे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला सुरुवातीला लगेच हलवायचं नाही आहेत. जरासा याचा रंग बदलला की आपण चमच्याच्या साहाय्याने हे gulabjam दुसऱ्या बाजूने एकसारखे पलटी करून घेऊयात. असंच गॅस मंद करून आपल्याला संपूर्ण रंग बदलेल इथपर्यंत हे gulabjam सतत हलवत हलवत रंग एकसारखा येईल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा याचा रंग छान असा बदललेला आहे. आता आपण काय करूया, तयार केलेला पाक एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पाक थोडा कोमटच आहे तोपर्यंतच आपण हा पाक बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये जे आपण gulabjam तळत आहोत ते काढून घेऊयात आणि हे gulabjam यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. संपूर्ण तेल आपल्याला यामध्ये नितळवून घ्यायचं आहे. तेलकट अजिबात होत नाहीत. आता हे राहिलेल्या पिठाचे बघा मी अशा पद्धतीने गोल गोळे बनवून घेतलेले आहे. हे गोळे आपण तेलामध्ये टाकून फ्राय करून घेऊयात. गॅस मंदच ठेवून करायचा आहे. आता आपण जे तळलेले होते गोळे ते घालून घेऊया पाकामध्ये. गरम पाकामध्ये अशा पद्धतीने gulabjam पटकन घातले तर पाक आतपर्यंत मुरला जातो आणि gulabjam रसरशीत तयार होतात. राहिलेले आपण बघा हे gulabjam छान तळून झालेले, याचा रंग छान बदललेला आहे. आता आपण हे gulabjam पाकामध्ये घालून घेऊयात आणि चमच्याने एकसारखे मिक्स करून घेऊयात. 5 मिनिट आता आपण हे असेच पाकामध्ये ठेवूया, म्हणजे आतपर्यंत पाक मुरला जाईल. रसरशीत असे gulabjam तयार झालेले आहेत. कोणीही म्हणणार नाही की हे गव्हाच्या पिठापासून gulabjam बनवलेले आहेत. चवीला तर खूपच छान लागतात. तुम्हाला मी एक gulabjam तोडून दाखवते. आतपर्यंत बघा छान असा पाक मुरला गेलेला आहे. असे हे gulabjam तयार झालेले आहेत. अगदी साधी सिंपल सोपी रेसिपी आहे. लहान मुलांनाही आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.